देवकीनंदन सोसायटीत रोकडसह दीड तोळे सोने लंपास. शहरातील देवपूर पश्चिम परिसरातील देवकीनंदन सोसायटीत चोरट्यांनी मध्यरात्री धाडसी घरफोडी तळत घरातील दीड तोळे सोने आणि सुमारे वीस ते पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. सिद्धहस्त ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये कार्यरत विकास विनोद पाटील हे देवकीनंदन सोसायटीतील प्लॉट क्रमांक बत्तीस येथे आपल्या कुटुंबासह राहतात. ते नेहमीप्रमाणे बुधवारी रात्री आपल्या हॉस्पिटलमधील कामावर गेले असता अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या कडीकुयंड्या तोडून घरात प्रवेश केला. घरातील कपाट उचकून चोरट्यांनी त्यामधील दीड तोळे सोन्याचे दागिने, माळ, अंगठी, कानातले तसेच वीस ते पंचवीस हजार रुपयांची रोकड चोरून नेलं. सकाळी विकास पाटील घरी परतल्यावर घरातील दरवाजे तुटलेले आणि सामान अस्ताव्यस्त दिसल्याने त्यांनी तत्काळ या घटनेची माहिती पश्चिम पोलीस ठाण्यास दिली. घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन कापडणीस, सहाय्यक उपनिरीक्षक आखाडे, ठसेतज्ज्ञ पीएसआय धनराज मोरे व श्वानपथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून ठसे गोळा केले आणि चोरट्यांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू केले. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात येत असून या प्रकरणी पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. चोरट्या